गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाडिकांच्या कार्यालय हल्ल्यातील संशयित गनी रफिक शेख याच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणात त्याने महाडिकांच्या मुलाचं नाव आरोपी म्हणून घेतलंय. असं असतानाच ऋतिक महाडिक याच्या भावाने भाऊ घटनेच्या वेळी तिथे उपस्थित नव्हता हे दाखवण्यासाठी एक सीसीटीव्ही व्हायरल केलाय. मंगळवारी गनी रफिक शेख हा राहुल नगर परिसरात मित्रांसोबत बसलेला असताना त्याच्यावर टोळक्याने हल्ला केला. चाकूने बरगडीजवळ भोसकत पाठीवर सहा वार केले, तसंच लाथाबुक्यांनी मारहाण केली असं गनी रफिक शेखने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी राजा महाडिक यांचा मुलगा ऋतिक महाडिक हा पवन सिंग, भारत म्हेत्रे, शिखरे, अभय कुमार, प्रतीक कन्नड, अर्जुन आणि अन्य काही साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी ऋतिक महाडिक यांचा भाऊ रोहित महाडिक या प्रकरणाशी काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. या प्रकरणातील जखमी गनी रफिक शेख हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. तसेच हल्ला झाला तेव्हा ऋतिक महाडिक हा हल्ल्याच्या वेळी चिकन खरेदी करण्यासाठी गेला असल्याचं सांगत महाराष्ट्र चिकन सेंटरचा सीसीटीव्ही देखील दिला आहे.
काल तीन जून दोन हजार पंचवीस साधारण सायंकाळी सात वाजता गनी शेख नावाच्या इसमावरती कोणीतरी हल्ला केलेला आहे. तर त्या हल्ल्यात माझे बंधू ऋतिक महाडिक आणि आमचे प्रभागातले रहिवासी प्रतीक कन्नड यांचं देखील नाव आलेलं आहे. दोन महिने अगोदर आमच्या ऑफिसवरती ज्यावेळेस हल्ला केला गेला होता तर आम्हाला असं समजलेलं होतं त्याच्यात गनी शेख करून यांचाही त्याच्यात हात आहे. तर आम्ही त्या गोष्टींनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला होता, तरी त्याच्यावरती अजूनपर्यंत कुठल्या प्रकारची कारवाई नाही झाली आहे. आणि सतत त्यांनी ह्याच्या अगोदरही खूप गुन्हे केलेले आहेत, वारंवार त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. तर कुठेतरी ते आमच्या ऑफिसवरती हल्ला केला आहे, त्यामुळे खोटं नाव माझ्या भावाचं घेतलं जातं आहे, आमच्या या प्रभागातल्या रहिवाशीचं घेतलं जातं आहे. आज आम्ही समाजसेवा दोन हजार पंधरापासून मी नगरसेवक बनल्यापासून करतो आहे. कुठल्याही सामान्य नागरिकांना आम्ही कुठल्या प्रकारचा असा कधी त्रास दिला नाही आहे. आज साडेचार ते पाच हजार लोकांचं मी प्रतिनिधित्व करतो आहे जेव्हापासून निवडून आलो आहे. तर अशा कुठल्याच प्रभागात आम्ही कुठल्याही दहशत निर्माण नाही केली किंवा कुणावर अन्याय नाही केला आहे.
अ, तुमच्याकडे काही पुरावा आहे का की तुमचा भाऊ त्यावेळी कुठे होता?
हो, साधारण साडेसहा ते सातच्या दरम्यान माझा भाऊ चिकन घ्यायला चिकन शॉपमध्ये गेला होता. त्यावेळेस तिकडे C C T V footage आमच्याकडे अवेलेबल आहेत. तर आम्हाला पोलिसांकडे हीच विनंती आहे की तुम्ही नीट तपास करून कुठेतरी आमचे खोटे नाव घेतलं जातं आहे आणि राजकारण केलं जातं आहे, त्यामुळे तुम्ही नीट तपास करून नावं निष्पन्न करा. जर नक्कीच आमचं काही असेल तर तुम्ही कायदेशीर जी कारवाई करायची करा, पण ह्याच्यामध्ये आमचा कुठलाही सहभाग नाही आहे.
अ, तुम्हाला क- क- कोण म्हणजे कोणता राजकीय व्यक्ती याच्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न करतोय का?
ते आम्हाला आता सांगता नाही येणार, ते तर कायद्याची बाजू आहे. ज्यावेळेस आमच्या कार्यालयावरती पण हल्ला झाला होता त्यावेळेसही आम्ही वाग वारंवार हीच मागणी केली होती की माझ्या परिवारावरती आणि माझ्यावरती जीवे मारण्याचा प्रयत्नाचा धोका आहे, पण अजूनही पोलिसांनी, स्थानिक पोलिसांनी आपल्या कुठल्याही प्रकाराचं काही सिरियसनेस नाही घेतलं आहे. मुख्य आरोपी आशुतोष कराळे हाही फरार आहे, त्याच्या संगती ते निशांत किच्ची करून आहे आम्हाला समजलं आलं आहे, तोही फरार आहे. पण अजूनपर्यंत पोलिसांनी कुठल्याच प्रकारचे काय म्हणजे स्ट्रिक्टनेस घेतलं नाही आहे किंवा हे का करण्यात आलं आहे, कोणी करायला घडवलं आहे, त्याच्यात अजूनपर्यंत काही निष्पन्नच नाही झालं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.